मंडळी, आज आपण बनवत आहे थंडीमध्ये जे आपल्या हड्ड्या ज्या आहेत जॉईंट्स ते दुखतात, तर त्याच्यासाठी थंडीमध्ये हे डिंकाचे लाडू खाल्ले तर खूप पौष्टिक असतं. तर त्यासाठी डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर त्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे, एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण सगळं जे साहित्य आहे ते एक एक करून भाजून घ्यायचं तुपामध्ये. ते ह्याचा साजूक तूप मी एक चमचा हे हे जे मापाचे असे दोन छोटे चम्मच मी टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये मी तीनशे ग्राम हे हे तीनशे ग्राम बदाम आहेत जे मी कापून घेतलेले आहेत, ते मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि याला छानपैकी भाजून घेते. बदाम आता आपले दोन मिनिटं आपण भाजून घेतले, ते आता मी परातीत काढून घेत आहे. हे असे परातीत काढून घेतले. आता आपण कढईत परत दोन चमचे साजूक तूप टाकणार आणि परत आपण त्याच्यात तीनशे ग्राम हे जे काजू आपण कापून घेतले आहेत ते तीनशे ग्राम काजू आता कढईत टाकणार. अजून झालेले आहेत ते सुद्धा आपण परातीत काढून घेणार आहे बदामवर. आता आपण परत ह्यात दोन चमचे तूप घालणार आहे आणि आता हे तीनशे ग्राम हे जे तीनशे ग्राम मनुके आहेत ते आपण यात टाकणार आहे.
किशमिश.
हे मनुके आपण यात टाकले आहेत आणि हे सुद्धा आपण भाजून घेणार आहे. हे आपण आता मनुके पण दोन मिनिटं भाजून आपले झालेले आहेत छान असे, हे सुद्धा आपण काढून घेणार आहे परातीत. एक चमचा तूप घालणार आहे आणि त्यात हे मी डीमार्टवरून ग्रेटेड ड्राय कोकोनट मिळतं, सुकं खोबरं किसलेलं, ते दोनशे ग्राम, असे दोनशे ग्रामचे दोन पॅकेट म्हणजे चारशे ग्राम सुकं खोबरं याच्यामध्ये दोनशे दोनशे करून भाजून घेणार आहे तुपात. तर चारशे ग्राम सुकं खोबरं, तुम्ही चारशे ग्राम सुकं खोबरं पाहिजे तर घरीसुद्धा तुम्ही किसून घेऊ शकता, पण हे मी डीमार्टवरून मागवलं आहे. हे आपण दोन मिनटं हे सुद्धा भाजून घेऊया. हे खोबरं जास्त भाजून नाही घ्यायचं आहे, फक्त फास्टवर तुम्ही एक मिनटं भाजलं की झालं, एकदम हे नाही करून घ्यायचं आहे. हे पण आपण काढून घेतलं कढई, हे परातीमध्ये पूर्ण खोबरं आपण असं काढून घेतलं आहे.
खारीक आहे ते आपण आता मिक्सरला लावून त्या खारीकच्या बिया काढलेल्या आहेत ते आपण आता मिक्सरला लावून त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. खारीकची पावडर आपण मिक्सरमध्ये अशी बारीक करून घेतली आहे. सुकं खोबरं आपण ह्यातलं हे काढून घ्यायचं आहे. तीनशे ग्राम डिंक आहे ती आता आपण हे दोन चमचे तेल घातले कढईमध्ये. तर आता त्याच्यात हे अर्धी अर्धी करून आपण फ्राय करून घेऊया. पहिले अर्धी फ्राय करूया आणि मग नंतर अर्धी करूया. थोडी थोडी ह्याच्यासाठी घेतली कारण ती डिंक अशी फुलते पूर्ण साबुदाण्यासारखं. हे बघा अशी पूर्ण ह्याला हे करून घ्यायचं आहे भाजून छानपैकी. उरलेली डिंक आपण अशी वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. डिंक जे आहे ते आपण असं पेल्याने किंवा वाटीने असं ते बारीक करून घ्यायचे आहे. मी मिक्सरला नाही लावत कारण ते खूपच पावडर होऊन जाते त्याची. मी असं हे याच्याने बारीक करून घेते वाटीने. दुसऱ्या प्लेट डिंक असं वाटीने बारीक करून घेतली आहे. आता ही पण ह्या परातीमध्ये आपण टाकली आहे बारीक करून. आता एक चमचा तूप आपण घालणार आहे यात. आता परत आपण यात एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यात हे जे खारीक वाटून घेतले आहे आपण दोनशे ग्राम ते भाजून घेणार आहे. नीचे मत गिराव, भाजून घेणार आहे.
खाली हो गया मशीन.
हा इसीलिए बोल रही हूँ. खारीक पण आपण मस्तपैकी असं भाजून घेणार आहे. एक मिनटं भाजायचं, जास्त नाही. आता आपण खारीक पण काढून घेतली यात. हम्म घातलेला आहे. आणि ही खसखस जी आहे शंभर ग्रॅम खसखस आहे ती पूर्ण आपण भाजून घेणार आहे. हम्म हम्म खसखस आपण दोन मिनिटं छान तुपात भाजून घेतली आहे. आता ही सुद्धा आपण त्या परातीत काढणार आहे. पाणी घातलेलं आहे, त्याला उकळी आल्यावर आता आपण त्याच्यामध्ये पाव किलो जॅगरी पावडर घेतली आहे मी, तर ती आपण यात घालणार आहे.
आणि याला एकदम घट्ट नाही करायची आहे, अशी म्हणजे एकदम चिक्कीसारखी अशी जे आपण करतो ना लाडूसाठी अशी तार येईपर्यंत तशी नाही करायची आहे. नॉर्मली उकळी येईपर्यंत फक्त हे करायचं आहे, हलवत राहायचं याला असं पूर्ण. अशी छानशी उकड आलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते गॅस स्लो करून की हे जे बघा एकदम घट्ट नाही केलं आहे मी तार येण्यासारखं. हे बघा असं एकदम तार पण नाही तर एकदम हे केलं आहे, कारण का तार येण्यासारखं जर आपण पाक केला ना, पाक जसं आपण लाडूसाठी एकदम तिळाच्या लाडूसाठी तसा नाही करायचं, म्हणून थोडं पाणी घातलेलं मी अर्धा ग्लास. आणि हे जर मिक्स केलं तर लाडू मऊ राहतील, कडक नाही होणार एकदम.
Manchow soup.
दाखव आता. हे आता आपण दोन मिनटं पाक शिजवून घेतला आहे आणि आता गॅस काढून हा पाक पूर्ण ते लाडूचे जे आपण भाजून सगळे घेतले आहे त्याच्यावर हा पाक पूर्ण ओतून घ्यायचा आहे आणि त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
हो चम्मच आहे.
पण पूर्ण ते जे आता गुळाचा जो पाक केलेला आपण तो पूर्ण असं जे आपण भाजणी जेवढी केलेली ड्रायफ्रूट, सुकं खोबरं, डिंक वगैरे सगळं, मनुके, ते सगळं आता आपण मिक्स करून घेतोय. असे आपण लाडू असे बांधून घ्यायचे आहेत. थोडं गरमच आहे हे सारण, पण आपण त्याला असं पटपट बांधले की असे छानपैकी आपले लाडू छान तयार झालेला आहे.